एकच जाळ्याचे मासे आहेत.
किती आहे ना, लय सापड.
हा. आणि एक
आता मासे टाकून घेत मी बघा मासे.
ना 3:45 वाजल्यात, इतका उशीर झालाय आजच्याला. आणि आता इथून पुढे जेवायचं आहे. ना पिंकी आणि शालू बघा मासे घेतात भरून. आणि हे बघा किती मोठे मोठे मासे आहेत. आणता का पिंकी तुम्हाला? 3 पाटे भरल्यात माशांनी आणि तरी सुद्धा आहे ना या साईडला आहे बघा मासे. आजच्याला ना घरापासून सुरुवात करतोय, जाळी लावायला चाललोय नदीवरती. आणि हे बघा किती जाळी भरून घेतल्यात. दोन्ही साईडला ना दोन मोठ्या पिशव्या लावून घेतल्या, डायरेक्ट फुल भरल्यात. आणि अजून सुद्धा ना तिकडे जाळे ते तुम्हाला दाखवतोय. ह्या गाडी लावायच्यात त्या, हे इतके जाळे भरून घ्यायच्यात. आणि अजून सुद्धा ना ही पिशवी एक फुल भरलेली. तर हे दोन पिशव्या भरणार आहेत. तर एक पिशवी ना अशी भरून घेतो आणि एक पोतं भरून घेतोय. मग ते जाळ आहे ना ते एक पोतं आहे ना वरती बांधता येतील हे इथं गाडीवरती. तर चला सगळ्यांना तयार करून घेतोय, भरून घेतोय आणि निघतोय लगेचच नदीवरती. तर आजच्याला बारीक मोठी सगळे जाळे घेतोय. हे बघा हे सगळे ना बारीक बारीक जाळे आहेत आणि बाकीचे ना या पिशव्यांमध्ये मोठी एकदम जाळे. तर आजच्याला ना सगळे घेऊन जाणार आहे, कारण तर मागच्या वेळेमध्ये ना तुम्ही पाहिलंच असेल एकदम कमी मासे सापडलेले, त्याच्यामुळे ना आजच्याला भरपूर जाळे घेऊन जातोय. त्याच्यावर सुद्धा दोन पिशव्या बांधल्यात ह्या गाडीवरती, साईडला दोन आणि वरती सुद्धा बघा एक. तर चला नदीवरती आता जाऊ. येऊन पोहोचलोय नदीवरती आणि आता सगळे ना जाळे काढून घ्यायच्यात गाडीचे आणि इथं जायचंय समोर, जवळच आहे, एकदम जवळ गाडी आली आजच्याला. जास्त काय ना वजी वाहायला लागली नाही, कारण तर आहे ना काही ठिकाणी ना बऱ्याचशा लांबून आहे ना जाळी वाहायला लागतात. या साईडला एकदमच जवळ आले गाडी. तर आता घेतो आम्ही पटापट ह्या साईडला पाण्याच्या शेजारी. पाण्याच्या शेजारी आहे ना जाळे आणल्या सगळे. आणि आता ना टुपा घेतोय फुगून. आजच्या ना पंप सुद्धा आणल्यात, बारीक आहेत पण काय सांगता येत नाही हवा बसन म्हणून. बघतोय आता ट्राय कर, हवा आहे ना बसती का टुपामध्ये ते बघतोय आता. आता आहे ना झाले आमची तयारी, टुपा घेतल्यात फुगून. आणि जाळे बघा किती आहेत, इथून तर तिथपर्यंत आहेत बघा, इतकी जाळे आहेत बारीक मोठेपासून सगळी जाळे आजच्याला आणल्यात. तर लावणार आहे एवढ्या जागेमध्ये, इथून तर डायरेक्ट तिथपर्यंत लावणार आहे आजच्याला आहे ना. एवढ्या जागेमध्ये सगळ्या साईडला ना जाळे लावणार आहे. तर बघू आता उद्या सकाळ किती मासे भेटतात आणि कसं काय होतंय. तर एखाद्या वेळेस ना इतकी जाळे म्हणल्यावर नंतर थोड्या वेळाने काही दाखवायला जमायचं नाही. आता जमलं तर उद्या सकाळ दाखवायला जमेल.
नदीवरती सुद्धा आहे ना येऊन पोहोचलोय आणि सकाळ नाश्त्याला बघा ढोकला आणलंय येता येता. तर आता आहे ना सगळे आहे ना खाऊन घेतोय, त्याच्यानंतर आहे ना पाण्यामध्ये उतरायचंय, कारण तर आहे ना जाळे आहे ना बारीक मोठे आहे ना सगळे लावल्यात, तर इतका उशीर होणार आहे ना आजच्याला. तर एखाद्या वेळेस आहे ना 2 ते 3 वाजणार आहे पाण्यातनं बाहेर निघायला, त्याच्यामुळे ना खाऊन घेतोय आणि पाण्यामध्ये आहे ना लगेच उतरतोय आम्ही.
आता जाळी काढायला सुरुवात केली यांनी. मासे आहे का बघत्यात आधी पहिलं. इथं आल्यात मासे घेऊन.
एकच जाळ्याचे मासे आहेत
किती आहे ना, लय सापडल्यात
आणि एक खडशी मासा सुद्धा सापडला.
खडशी मासा लय झाल्यात वाटतं ना. त्या दिवशी पण होता एक. ह्यो इथं साप बघा, इथं जवळ आलाय.
पाण्यातला साप येतो, हिरोळा बोलतात त्याला. इथंच ठेवतोय, हे बघा इथंच ठेवतोय मासे.
माशाच्या वासावरती आला असन.
पण तुम्हाला जर कालवण करायच्या टायमाला मग इथूनच घ्या काय.
हा
अजून दुसरी जाळ आहे ते बघून येतोय त्याला किती मासे भेटतात.
हा बघा,
त्याच्यानंतर बारीक पण जाळ इथूनच लावलेलं, ते एकदम शेवटला काढणार आहे. हे बघा ते बारक्या साईजचं जाळ आहे, एक गोटी जाळ आहे, त्याला शिट्टे मळे लोळे असे सापडतात. खालच्या बाजूने येतोय जाळे बघत आता.
आता भात घातलाय, आता भात झालाय, मस्त झालाय इंद्रायणीचा भात. तर आता उतरून घेते. इथं मासे ठेवल्यात, तर चल शालू आपण काढून घेऊ ना. चिलापी मासे काढ त्यातले, का दुसरे घ्यायचे कंचे. लय पकड ही या साईडला ठेव.
अजून काढ, एक काढ अजून. बस होईन एवढे दोन मोठे मोठे आहे चिलापी. आता मी जाते या साईडला वरती घेऊन, नाही तर जाते पाण्यात. दोन चिलापी घेतली, मोठे मोठे आहे. तर आता त्याचंच कालवण बनवते. चिलापी तर आता साफ करून घेते पहिली, तर काटे काढून घेते. मासे साफ करून घेऊन आले. चिलापी मासा, टोमॅटो, मिरच्या, कांदा आणि लसूण घेतलाय. आणि या साईडला कढई तापत ठेवली, तर तेल पण ओतून घेते. हे बघा तेल तर लय तापलंय. लसूण टाकून घेते पहिलं, कांदे पण टाकून घेते लगेच, टोमॅटो टाकून घेते. मोठा होता एक, पहिलं तर हे शिजून घेते पहिलं. मसाले आणल्यात, यात सगळे मिक्स आणल्यात. मिरची पावडर, कांदा मसाला आणि गरम मसाला आहे, तर तो टाकून घेते. माशाचा मसाला आहे, फिश मसाला आहे यो, तर तो पण टाकून घेते. हळद पण टाकून घेते थोडी. आता मासे टाकून घेते लगेच. चिलापी मासा आहे तो, दोन घेतलेले चिलापी. पहिलं तर वाफून घेतलंय मासे, तर त्याला पाणी बघा किती सुटलंय, पाणी नाही वतलं काय नाही त्याच्यात. तर आता पाणी ओतून घेते त्याच्यात.
कालवण झालंय आणि उतरून पण घेतलंय. तर सावलीला चालले, थोडीशी या झाडाची पडती. अजून काय हे पाण्यातच दिसत्यात, आले नाही. आम्हाला वाटलं आले असन, तर अजून जाळीच काढत्यात. आणि ऊन पण लई झालंय. आत्ता झाल्यात जाळी काढून, आत्ता वाजल्यात 3 वाजल्यात. एवढ्या टायमाने आल्यात. जाळी बघा किती आहे.
किती वाजल्या?
3 वाजून गेलेत.
अच्छा, लय उशीर झालाय,
हा, जाळी पण तेवढीच होती ना.
लय जाळे होते.
हे बघा तिकडे ढीग आहे जाळ्यांचा. या जाळ्यांची मासे. या साईडला रोहिदास सुद्धा आलाय. रोहिदास जवळ सुद्धा मासे आहे.
आत्ताशी पाण्यामधनं ना बाहेर निघून आलोय. इतकं उशीर झाला ना आजच्याला, कारण तर आहे ना जाळी लय मग लय होते आजच्याला, बारीक मोठे ना सगळे जाळे होते, त्याच्यामुळे ना बारखानला जाळ्याला जास्त मासे घावलेले, तर तेच बारीक बारीक मासे असतात ना ते काढायला एकदम लय उशीर होतोय, त्याच्यामुळे इतका टाइम झाला पाण्यामध्येच. आता आहे ना 3:45 वाजल्यात, इतका उशीर झालाय आजच्याला. आणि आता इथून पुढं जेवायचं आहे आणि मार्केटला सुद्धा आहे ना अजून जायचं. वाढून घेतलंय पिंकीने, तर आता आहे ना जेवून घेतोय आम्ही पाटक्याने. हे इतकी जाळे आहेत अजून आहे ना घरी पण घेऊन जायचे ते जाळे. पहिलं तर आहे ना मार्केटला सोडून यायचंय पिंकीला आणि शालूला. मासे सुद्धा ना भरपूर आहेत आजच्याला ना. आई घरनं जाते, पाटे जे काय आहे ना वजन काटा ते सगळं सामान घेऊन येणार आहे मार्केटला जावे. तर आम्ही आहे ना ह्या साईडने जाणार आहे आजच्याला. तर या जेवायला आता आम्ही ना जेवायला बसलोय नदीवरती ना. जास्त आम्ही ना बारीक बारीकच ताट आणतोय जास्त करून, तर मोठी ताट आहे ना फिरवायला जमत नाही. एकदम थोडंच बनवलेलं आजच्याला, ते बारकीकडे बारके पातेले. आणि आता जेवून घेतोय आम्ही आणि त्याच्यानंतर आहे ना उरकून पाटक्याने ना मार्केटला जायचंय आजच्याला ना. आंबीला होतो आम्ही, आंबी साईडला बघा, आंबी जवळच आहे. तर चला जेवून घेतोय पहिलं तर आम्ही. मस्त लागतं बबले.
तर ना मासे एकत्र करतात, कारण तरी ना दोन गांजे होते, थोडे थोडे मासे होते ह्याच्यामध्ये ना, जास्त मासे आहेत तर त्याच्यामधले थोडे मासे होते ना ते एकत्रच करतात बघ पिंकी आणि शालू.
सगळं भिजून टाकलंय आम्हाला माशांमध्ये.
मोठे मासे आहेत ना त्याच्यामध्ये.
हा कानूस आहे त्याने
तिकडं समोर पण आहेत, तिकडं सुद्धा आहे ना दोन गांजे बघा इथं. त्याच्यानंतर ह्यो एक, परत एक ह्या साईडला आहे. चला ना चार गांजे आहेत, चार गांजांमध्ये मासे आहेत. तर आता ना आम्ही उरकून घेतोय, निघायचे आहे ना आता तयारी करायची. मासे आहे ना आजच्याला पिंकी आणि शालूच भरतात बघा पिशवीमध्ये, तुम्हाला दाखवते आता. तर दोन गांजू आहेत, एका गांजामध्ये ना एकदम बारीक बारीक मासे आहेत आणि एका ह्याच्यामध्ये ना मोठे मासे आहेत. चिलापी, खवले, कोळस आणि कवडस आणि बारीक माशामध्ये ना शिंगटे आहेत, परत दुसरे दुसरे मळे मासे आहेत त्याच्यामध्ये. तर ना पिंकी आणि शालू बघा मासे घेतात भरून. आणि हे बघा किती मोठे मोठे मासे आहेत, सगळे कानुश आहेत ह्याच्यामध्ये आणि कोळस मासे आहेत आणि चिलापी आहेत. यामध्ये सुद्धा आहे ना शेम मासे आहेत, पण एकदम भारीतले मासे आजच्याला. हे कोळशे ना इतकी मोठी काही भेटत नाही, इतकी मोठी साईज आहे.
त्यांना करू लागते जसं
टाक अजून तो एक गांजो त्याच्यामध्ये.
ते आहे ना दुसरं
हा तो त्या साईडला ना तो बारक्या पिशवीमध्ये घ्यायचा आहे आणि हे मासे ना हे एकत्र घ्यायचे आहेत इतके मासे. बारखानले मासे सुद्धा किती आहेत,
लय आहे.
लय आहेत ना अशी साईज आहे ह्या माशांची.
हा
आणि सगळे मिक्स मासे आहेत हे, शिंगटे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये आणि 2-3 वांबी सुद्धा असतील एखाद्या वेळेस. आणता येईल का पिंके तुम्हाला? या इथं ठेवा. डायरेक्ट फुल पिशवी भरली आणि आता ह्याच्यामध्ये घ्या ते ह्या पिशवीमध्ये. दुसरं इथं आहे गांजवा आणि आता बघू त्याच्यामध्ये किती आहेत मासे.
पण लय आहे मासे.
लय आहेत ना. आणि ह्याच्यामधला मासा दाखव बरं पिंक येतो.
हे बघा इथं
हे बघा एकदम भारीतला मासा भेटला आजच्याला.
खडशी मासा आहे तो.
आणि दिसतोय बघा किती भारी. हे बघा, हे मासे ना जास्त काही भेटत नाही जाळ्याला, कधीतरी अचानकच भेटतोय तो मासा.
बघा तिकडे एक मोठी पिशवी भरली आणि हे मासे आहेत. आता निघतोय आम्ही लगेचच मार्केटला आणि मार्केटला गेल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला दाखवतो आता परत. आता आहे ना गाडीपाशी जातोय आम्ही. ही पिशवी आहे ना मोठी ती घेऊन चाललोय आणि परत आहे ना ते पिंकी आणि शालू आणतात एक पिशवी माशांची. इतके मासे भेटल्यात पण लय उशीर झाला आजच्याला. आता ना गाडीला पिशव्या लावून घेतोय दोन्ही पण. मार्केटला सुद्धा यांनी येऊन पोहोचलोय आता आणि 3 पाट्या भरून घेतल्यात. 3 पाट्यांमध्ये ना मासे, त्या एक फुल पाटी भरली बारक्या माशांनीच. त्याच्यानंतर आहे ना शिंगटे मासे आहेत आणि एक खडशे. साईडला ना मोठी मोठी चिलापी आणि खवले तरी सुद्धा आहे ना या साईडला आहे बघा मासे. इकडे ना आई निवडून देते मासे. इकडे शिंगटे घेतल्यात, शिंगटे होत आणि एकदमच मोठी साईज शिंगट्यांची. त्याच्यानंतर खडशे खडशे मासे आहे इथं. इकडं कोळस आहे, ते कोळस आणि मोठे मोठे चिलापी. इकडं कानुश आहे आणि अजून कानुशे ह्याच्यामध्ये आहेत आणि ते रावशे आहेत आणि बारीक मळे लोळे असे मासे आहेत त्याच्यामध्ये. त्या बारक्या पाटीमध्ये ना सगळे गोडवे मासे आहेत. शिंगट्यांची साईज बघा तुम्हाला दाखवतोय आता.
अजून 2-3 टाका, 1 किलो. 3 पावशेर आहे, 150 रुपयाच्या.
भरपूर मासे आहेत आजच्याला आणि बारीक मासे आहे ना ते सुद्धा बघा एक फुल पाटी आहे आणि त्याच्यामधले ना शिंगटे बघा इथं वजन करून ठेवलं ते घेतल्यात. या साईडला सुद्धा आहे शिंगटे जे ते पण घेतल्यात. आणि आता आहे ना वजनामध्ये मळे मासे घेतल्यात.
हा चालती कर.
तिकडं त्यांच्या चिलापी मोठे मोठे एकदमच मोठे साईज आहे.
चालते.
इकडं शालू आहे ना आता शिंगटे साफ करते. त्याच्यानंतर पिंकी सुद्धा आहे ना शिंगटे साफ करते.
आता आहे ना नदीवरती आलोय मार्केटवरनं. नदीवरती आहे ना रोयलाच थांबलेलं. आणि ही बघा जाळे, जाळी सगळी किती आहे जाळी बघा. या साईडला पण एक पिशवी लावली आणि परत या बाजूला पण एक, परत मध्ये पोतं ठेवून घेतलंय. परत ही एक पिशवी आहे. कारण तर आहे ना दुसरी गाडी का आणली नाही, एकच गाडी आजच्याला. तर चला आता घरीच भेटू, जास्त काही दाखवायला आता जमायचं नाही.